या रक्तदान शिबिरात माजी आमदार नरेंद्र पवार, भाजप ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील, माजी स्थानिक सभापती संदीप गायकर, माजी नगरसेवक अर्जुन भोईर, दया गायकवाड, माजी जिल्हा सरचिटणीस प्रेमनाथ म्हात्रे, महाराष्ट्र प्रदेश युवा मोर्चा सरचिटणीस निखिल चव्हाण, माजी विधानसभा संयोजक अर्जुन म्हात्रे, टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा उपाध्यक्ष मंगला वाघ, नवीन कल्याण मंडळ सरचिटणीस नितीन सपकाळ, रवी गायकर, संजय कारभारी, भगवान म्हात्रे, प्रीती दीक्षित, नवीन कल्याण मंडळ महिला मोर्चा अध्यक्ष भावना मंद्राजा, नवीन कल्याण मंडळ युवा मोर्चा अध्यक्ष दीपेश ढोणे, उपाध्यक्ष गणेश भोईर, मोहन ढोणे, गौरव देसाई, गणेश कारभारी, संतोष भोईर, कृष्णा कारभारी, सतीश त्रिपाठी, संतोष बागुल, भरत पाटील, महेश केने, अशोक पवार, सागर भालेराव, नवीन कल्याण मंडळ सचिव पदाधिकारी निलेश भंडारी, मेघनाथ भंडारी, संदीप टावरे, दिलीप सिंग, विनोद कुलकर्णी, नवीन कल्याण मंडळ महिला उपाध्यक्षा पदाधिकारी पुष्परत्ना पारखी, सीमा सिंग, नवीन कल्याण मंडळ महिला पदाधिकारी सोनाली बोबडे, रेश्मा भोईर, प्रेमा पाटील, संगीता जाधव, श्वेता सिंग, पौर्णिमा मोरे, सोनाली सुत्रे, स्मिता पाटील, अल्पा गदर, जयश्री पवार, नीरजा शर्मा, राधा अपुतीकर, शिल्पा भरबोडा, उषा उपाध्याय, मितल पाठक, जस्मिना लिलानी, शिल्पा रायकर, माधुरी विठलानी, नवीन कल्याण मंडळ पदाधिकारी राजेश सिंग, निलेश राजे, श्याम मिरकुटे, तानाजी करपे, भरत जैन, मधुर पाठक, प्रकाश पाटील, सच्चिदानंद दुबे, भावेश परमार, प्रदीप चव्हाण, पांडे किरण भोसले, मधुकर भोईर, अनिल काठे, स्वप्नील म्हात्रे, विकास बुढेरे, जयवंत शेंबेकर, ॲडव्होकेट समृद्ध ताडमारे, नवीन कल्याण मंडळ वार अध्यक्ष अनिल लांडगे, कल्पना पिल्ले, पंढरीनाथ म्हात्रे, निखिल गावडे, अजय पंडित, नवीन कल्याण मंडळ शिक्षक आघाडी संयोजक अनिरुद्ध मेंढकी, वाहतूक आघाडी संयोजक शालीन भोईर, ज्येष्ठ नागरिक संयोजक त्रिलोक सिंग, गुजराती आघाडी संयोजक नम्रता चव्हाण, नवीन कल्याण मंडळ अनुसूचित जाती जमाती अध्यक्ष अजय गरुड, अनिल वेलदोरा, मीडिया सेल संयोजक अध्यक्ष देवराज राऊळ व सर्व नवीन कल्याण मंडळाचे कार्यकर्ते व भारतीय जनता पार्टीचे मान्यवर उपस्थित होते.
पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
विजय असो. विजय असो.
या भारतीय जनता पार्टी नवीन कल्याण मंडळातर्फे आज जो महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, यशस्वी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मंडला मंडलामध्ये हा रक्तदान शिबिर आयोजित केलेला आहे. भारतीय जनता पार्टीचा हेतू हाच आहे का भारतीय जनता पार्टीने कधीही राजकारण केलं नाही, नेहमी देशाची सेवा आणि राज्याची सेवा आणि ज्या योजना आहेत त्या योजना महाराष्ट्र शासनाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचल्या पाहिजे, हा भारतीय जनता पार्टीचा विजन आहे. या मार्फतच आज खरोखर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, आमचे सर्वांचे आधारस्तंभ देवाभाऊ यांच्या या वाढदिवसानिमित्ताने हा रक्तदान शिबिर नवीन कल्याणतर्फे केलेला आहे. मी मंडळाचे अध्यक्ष स्वप्निल काठे आणि सर्व त्याचे कार्यकर्ता, सर्व टीम यांचा मनापासून धन्यवाद मानतो. आणि नवीन कल्याणमधून मी राहतो म्हणून या नवीन कल्याणमधून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना वाढदिवसानिमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. आई एकविराचरणी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्या अथांग महाराष्ट्रामध्ये सेवा करो आणि मोठमोठे प्रकल्प त्यांच्या हातातून करो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्र्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, आमचा देवा भाऊ, सन्माननीय अखंड महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या मंडळा मंडळात आज रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेण्याचं ठरवलेला आहे. आपल्या महाराष्ट्राचे जे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत रवींद्रदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनामधून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि सर्वांचा असं मी आज घरातून बाहेर पडली तेव्हा सगळे सांगत होते की तुमच्या भाजपाचं रक्तदान शिबिर खूप मोठ्या प्रमाणात सगळीकडे चालू आहेत, मग हा का उपक्रम निवडला? तर जेव्हा रवींद्र दादा उपक्रम एखादा निवडतात तेव्हा तेव्हा तो उपक्रम नक्कीच एक आगळावेगळा उपक्रम असतो आणि हा म्हणजे राज्यहितासाठी, देशहितासाठीचा उपक्रम आहे. आज देशामध्ये जे देशाच्या सीमेवर जे सैनिक आपलं रक्षण करतात, कधी कधी त्यांना देखील रक्ताचा आवश्यकता पडू शकते आणि आज आपल्या बंधूचं, भगिनीचं कोणाचं तरी रक्त कोणाच्या तरी उपयोगाला ते येईल आणि या अनुषंगाने आज हा आपल्या लाडक्या भावाचा वाढदिवस आपण या पद्धतीने साजरा करतोय, ही सगळ्यात खूप आनंदाची गोष्ट आहे. आज मी तमाम महाराष्ट्राच्या महिला मोर्चाच्या वतीने, म्हणजेच देवाभाऊच्या लाडक्या बहिणीच्या वतीने, सगळ्या बहिणींच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते वाढदिवसानिमित्त आणि भगवान बाबा चरणी प्रार्थना करते की देवाभाऊंना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो, त्यांच्या हातून असेच जनहिताचे कार्य होत राहो ही देवाचरणी प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रक्तदान हेच श्रेष्ठ दान आहे आणि भारतीय जनता पार्टी कल्याण शहर पश्चिम नवीन मंडळाचे अध्यक्ष स्वप्नीलजी काठे यांनी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये हा रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि ना सामाजिक नागरिकांच्या प्र प्रतिसाद फार चांगला आहे अ, याच्यासाठी. आणि अ, अ, आज आमचे देवाभाऊ, लाडकी बहिणी बहिणीचे देवाभाऊ जे यांचा वाढदिवस आहे, त्यांचं औचित्य साधून आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि देवाभाऊंच्या आदेश अनुसार की अ, बॅनरबाजी न करता रक्तदान अ, शिबिराचं आयोजन करायचं आणि अ, सामाजिक बांधिलकी जपून ठेवायचं. हेच पुन्हा एकदा देव देवाभाऊंना मी वाढदिवसाची शुभेच्छा देऊ इच्छिते आणि बाप्पाचरणी हेच प्रार्थना करते की असंच अ, त्यांनी अ, कार्य करत राहावं महाराष्ट्रासाठी. आणि अ, अ, नमस्कार.